SANGLI महापालिकेच्या वतीनं विना परवाना खोक्यांचे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू. त्याचप्रमाणे खोक्यांचे पुनर्वसन करा अशी मागणी गणेश मार्केटचे अध्यक्ष गणेश कोडते यांनी केली आहे. रस्त्यावर असणारे अतिक्रमण आणि खोकी हटवण्याची मोहीम उपायुक्त साबळे यांनी सुरू केली आहे. शंभर फुटी road, Kolhapur road, civil hospital चौक येथे असणारी विना परवाना खोकी काढण्यात येत आहे. तसेच नियमानुसार नसणाऱ्या खोक्यांवरही हातोडा पडत आहे. जेवढ्या तत्परतेने अतिक्रमण काढण्याची कारवाई केली जाते तसेच पुनर्वसनाची सुरुवात करावी असे कोडते यांनी सांगितले आहे.
महापालिका प्रशासनानं जी खोके काढण्याची मोहीम हाती घेतलेली आहे, यामध्ये उपायुक्त साबळे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मोहीम हाती घेतल्या घेतल्या असल्या कारणानं SANGLI शहरातील जे काय अनधिकृत खोके आहेत, ज्याला लायसन नाहीत, नंबर नाहीत, असेच खोके त्यांनी काढण्याचा प्रयत्न त्यांनी करत आहेत. अधिकृत जे खोके आहेत, ज्याला लायसन आहे, ज्याला भाडं भरलेलं आहे, अधिकृत आहेत, ह्यांना कोणत्याही खोक्याला हात लावणार नाही असं त्यांनी आपल्या खोके संघटनेला शब्द दिलेला आहे. असं असताना आमची खोके संघटनेची भूमिका अशी आहे की महापालिका प्रशासन जी खोके काढत आहेत, ज्याला नंबर नाही, लायसन नाहीत आणि जे अधिकृत आहेत त्यांचाही अशा पद्धतीनं सर्वे चालू आहे की नंबर आहे की नाही बघण्याचा. तर हे जे लायसन आहेत, जे अधिकृत आहेत, ह्या लोकांचं ताबडतोब महापालिका प्रशासनानं जशी आत्ता मोहीम हाती घेतलेली आहे तशी पुनर्वसनाची पण मोहीम हाती घ्यावी आणि सर्व SANGLI शहरातील गाळेधारकांना आरशाशी पक्क्या गाळ्यामध्ये त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन करावं असं आमच्या संघटनेची त्यांना मागणी आहे. आणि अनेक प्रशासनाला माझी एक विनंती आहे की ज्या वेळेला खोकं अधिकृत आहे का नाही पाहण्याची जबाबदारी ज्या वेळेला उपायुक्त बघत असतात त्यावेळेला एखादा खोकेदार जर जागेवर नसेल आणि वर नंबर असेल तर त्याच्यावर कोणतीही कारवाई न करता नंबर आहे बघून तसंच अधिकृत असं समजून पुढं पुढील जे अनधिकृत आहेत तीच फक्त काढावीत. अधिकृत आहेत, लायसन अशा कोणत्याही खोकेधारकाला प्रशासनाने हात लावू नये आणि ज्या पद्धतीने त्यांची मोहीम चालू आहे त्याच पद्धतीने त्यांनी पुनर्वसनाची पण मोहीम हाती घ्यावी आणि लवकरात लवकर ती करावं अशी आमची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.